हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोविड-19 या आजाराच्या पार्श्वभूमीवर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भारत सरकारच्या आयुष मंत्रालयानं सुचवलेलं होमिओपॅथिक मेडिसिन औषध आर्सेनिक अल्बम 30 याचं मोफत वाटप शिर्डीत करण्यात आलंय. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं हा सामाजिक उपक्रम नुकताच राबवण्यात आलाय. कोरोनामुळे संपूर्ण जगातच दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच रोगप्रतिकार शक्ती सुदृढ असणं अत्यंत महत्त्वाचं. शासकीय नियमांचं पालन करत तसेच सोशल डिस्टन्सिंगसह कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईच्या वतीनं पिंपळवाडी रोड, शिर्डी येथील सिल्व्हर ओक हाऊसिंग सोसायटी येथील रहिवाशांना आर्सेनिक अल्बम 30 या औषधांचं मोफत वाटप करण्यात आलंय. या सामाजिक उपक्रमासाठी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे माजी अध्यक्ष तसेच साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर एकनाथराव गोंदकर, वसंत घुगे, रघुनाथ गोंदकर तसेच हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षा सौ नंदा घुगे, रेखा वैद्य, शोभाताई गोंदकर, रजनीताई गोंदकर, विजय थोरात, प्राचार्य विकास शिवगजे, प्राचार्य गंगाधर वरघुडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष भाऊसाहेब लवांडे, सेक्रेटरी ॲडव्होकेट संदीप गोंदकर, सागर कुलकर्णी तसेच हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी उपस्थित होते.